मित्रांनो, गुरुचरित्र पारायण करण्याची उत्तम तिथी आली आहे. सगळ्यांनी या तारखेपासून पारायण सुरू करावे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, गुरुचरित्र पारायण जे नियमांचे पालन करून जर आपण केले तर आयुष्यात, आपल्या जीवनात अशी कोणती गोष्ट राहत नाही जी आपल्याला मिळत नाही. आपली इच्छा असेल ती पूर्ण होते. स्वामी गुरुदेव दत्त आपल्याला भरभरून सगळं काही देतात. मित्रांनो, आपल्या आयुष्यात एखादा क्षण असा येतो जेव्हा आपल्याला वाटतं की जीवनातले मार्ग बंद झालेले आहेत, प्रयत्न असूनही समाधान मिळत नाही आणि मन शांत होत नाही. अशा वेळी एकमेव आश्रय असतो गुरुचरणाचा आणि या चरणाशी आपली नाळ जोडणारा सर्वात पवित्र ग्रंथ म्हणजे गुरुचरित्र. हा ग्रंथ केवळ वाचायचा नसतो तर अनुभवायचा असतो. त्यातले प्रत्येक शब्द हे केवळ अक्षर नाहीत, ते गुरूंचं कृपावाक्य आहे. त्यांच्या स्मरणाने, त्यांच्या जीवनचरित्राने आपल्या जीवनात नवीन ऊर्जा संचारते. आज आपल्या सर्वांसाठी एक विशेष अत्यंत पवित्र संधी आली आहे, अशी शुभ तिथी जिच्या गुरुचरित्र पारायणासाठी अत्यंत महत्त्व आहे. कारण ही तिथी केवळ पारायणासाठीच नव्हे तर गुरुचरणाच्या कृपेला आमंत्रण देण्याचीही तिथी आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की काही दिवसातच गुरुपौर्णिमा येणार आहे. गुरुपौर्णिमा जसजशी जवळ येत आहे तसतशी गुरूंच्या आठवणी, त्यांची शिकवण आणि त्यांच्या आपल्या जीवनात असलेलं स्थान मनात उजळतं. गुरुपौर्णिमा हा दिवस केवळ व्रत, पूजा किंवा नामस्मरणासाठी नसतो. तो दिवस असतो आपल्या अंतरात्म्याने गुरूंच्या मार्गदर्शनाला समर्पित होण्याचा. आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने जर आपण सातत्याने भक्तिभावाने मनापासून गुरुचरित्र पारायण केलं तर ही एक आध्यात्मिक यात्रा आपली सुरू होते, जिथे अंतिम ठिकाण म्हणजे गुरुकृपेचा, स्वामी कृपेचा अनुभव असतो. म्हणूनच आपण सर्वांनी ही सुंदर संधी स्वीकारून आपल्या मनातील संदेह, दुःख, अडथळे, संकट, समस्या याचा अंत करून आत्मिक शांती अनुभवावी. ही वेळ आहे मनापासून पारायण करण्याची. गुरुचरित्र हातात घ्या, मन गुरुचरणी अर्पण करा आणि विश्वास ठेवा की जे हवं आहे ते सर्व त्यांच्या कृपेने मिळेल. तुम्हाला माहीत आहे की यावर्षी गुरुपौर्णिमा 10 जुलै 2025 वार गुरुवारच्या दिवशी आहे आणि तुम्हाला या निमित्तानेच गुरुचरित्र पारायण सुरू करायचं आहे. परंतु केव्हापासून सुरू करावे आणि केव्हा संपवावे हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. तर मित्रांनो, 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तर त्याच्या आधीच गुरुचरित्र आपले कंप्लीट पूर्ण झाले पाहिजे. तर तुम्ही गुरुपौर्णिमा निमित्ताने 3 जुलैपासून पारायण सुरू करावे. 3 जुलैपासून पारायण सुरू केले तर पुढील 7 दिवसात पारायण होते, म्हणजे 9 जुलैला तुमचे पारायणाचे सर्व अध्याय वाचून पूर्ण होतात. आणि मग 10 जुलैला सकाळी तुम्ही स्वामींना, गुरुदेव दत्तांना गोड नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुमचे पारायण 9ला संपेल, 10ला नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडायचा आहे.
याच्यासाठी तुम्ही 2 जुलैची संध्याकाळ लक्षात ठेवा, कारण 3 जुलैला तुम्हाला पारायण करायचं आहे. तर 2 जुलैच्या संध्याकाळी तुम्हाला 4 छोट्या चपात्या करायच्या आहेत. 3 चपाती कुत्र्यांना खाऊ घालायची आणि 1 चपाती गाईला खाऊ घालायची. हे 2 जुलैच्या दिवशीच करायचं आहे आणि 3 जुलैपासून पहाटे पारायण वाचायचं आहे आणि हे पारायण वाचणं 9 तारखेला संपून जाईल आणि 10 तारखेला नैवेद्य दाखवून पारायणाची सांगता करायची. कारण ज्या दिवशी आपले पारायण वाचून संपते, शेवटचा दिवस असतो, त्या दिवशी नैवेद्य दाखवत नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी नैवेद्य दाखवतात. तुम्ही एक वेळेस उपवास करू शकतात किंवा दोन्ही वेळेस जेवण करून सुद्धा हे पारायण पूर्ण करू शकतात. फक्त एक भाजी, एक पदार्थ तुम्हाला खायचा आहे. नक्की गुरुचरित्र पारायण 3 जुलैपासून सुरू करा आणि 9 जुलैला संपवा. 10 जुलैला स्वामींना, गुरुदेव दत्तांना नैवेद्य दाखवा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.